आपण पाहत आहात Maharashtra News Live, वेगवान बातम्या देणारे एकमेव न्यूज चॅनल.
महाराष्ट्राच्या मातीने दिले आहे, जगाला दिशा देणारे खेळाडू दिले. येत्या काळात देशी खेळांना मानोरा ग्रामीण परिसरात प्राधान्य मिळण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न करणार. वाशिम माजी जिल्हा परिषद अध्यक्ष ठाकरे. मानोरा सेवालाल महाराज क्रीडा मंडळ तथा हौसी क्रीडापटूद्वारा आयोजित एकदिवसीय खुल्या कबड्डी सामन्याचे उद्घाटन जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष चंद्रकांत ठाकरे यांच्या हस्ते कारखेडा येथे सायंकाळी झाले. ग्रामीण भागामध्ये आवडीने खेळल्या जात असलेल्या कबड्डीसह इतरही देशी क्रीडा प्रकारांना प्रोत्साहन मिळणे गरजेचे असल्याचे प्रतिपादन ठाकरे यांनी केले. सेवालाल महाराज क्रीडा मंडळद्वारा आयोजित कबड्डी स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी सर्वप्रथम संत सेवालाल महाराजांच्या प्रतिमेचे पूजन उद्घाटकांच्या हस्ते करण्यात आले. क्रीडांगण पूजन तथा खेळासाठी सहभागी झालेल्या संघाची ओळख सुद्धा पाहुण्यांना करून देण्यात आली. मंगरुनाथ पंचायत समितीचे माजी सभापती भास्कर पाटील, कारखेडाचे माजी सरपंच भानुदास जाधव, श्याम डोळस, राजू गुल्हाने, यशवंत इंगळे, श्याम देशमुख, प्रदीप देशमुख, विजय राठोड मिस्त्री आदी मान्यवर आणि स्थानिक नागरिकांसह पंचक्रोशीतील हौशी ग्रामस्थ या उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते. ग्रामीण भागामध्ये चांगले खेळाडू तयार होण्यासाठी कबड्डी हा देशी क्रीडा प्रकार अत्यंत महत्त्वाचा असून क्रिकेट या क्रीडा प्रकाराने जरी भारत व आशिया खंडातील नागरिकांना वेड लावले असले तरी कबड्डी हा क्रीडा प्रकार ग्रामीण भागातील युवकांचे भविष्य घडवण्याकरता मोलाचे हातभार लावण्यासाठी सुद्धा उपयोगी पडत असल्याचे प्रतिपादन ठाकरे यांनी उद्घाटन प्रसंगी केले. कबड्डीसह इतर देशी क्रीडा प्रकारांना क्रीडांगणे उपलब्ध होण्यासाठी शासनाकडे निवडणूक आचारसंहिता संपल्यानंतर पाठपुरावा करणार असल्याचे मत यावेळी ठाकरे यांनी व्यक्त केले. Maharashtra News Live मुंबईसाठी अशोक रत्न पारखीसह कॅमेरामन ज्ञानेश्वर चव्हाण, मानोरा.
Maharashtra news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.